Elgar live news मध्ये आपलं स्वागत आहे. आपण सावित्रीबाई फुले प्राथमिक व उच्च मा- प्राथमिक शाळा, बोंडगाव देवी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया या ठिकाणी आलेलो आहोत. ह्या शाळेतील जे मुख्याध्यापक आहेत त्यांच्या माध्यमातून यांच्या शाळेच्या काही समस्या किंवा प्रश्न आहेत ते आपण यांना विचारणार आहोत की यांच्या शाळेच्या बद्दल काय आहे, कशा पद्धतीनं यांच्या आता वार्षिक स्नेहसंमेलन सुद्धा झालेलं आहे, त्या संदर्भात आपण या ठिकाणी यांना माहिती विचारणार आहोत. अ, सर, आपलं नाव काय आहे?
माझे नाव विलास बाबूराव लेंडे, मुक्काम सोमलपूर, पोस्ट भिवखिडकी, तालुका अर्जुनी मोरगाव, जिल्हा गोंदिया.
सर, आपण जी शाळेची जी शाळा उभारणी केलेली आहे, ह्या शाळेच्या माध्यमातून आपल्या अ, आपण कशा पद्धतीने आपले विचार अ, अंमलात आलेले आहेत की आपण शाळा खोलली पाहिजे?
अ, मी सुरुवातीला एक गरीब कुटुंबातील शेतकऱ्याचा मुलगा आहे. माझे आजोबा आणि अशिक्षितच होते, पण मला गोविंदरावजी ब्राह्मणकर अ, यांच्या माध्यमातून आणि बनसोड गुरुजी यांच्या माध्यमातून काही पुस्तकाची माहिती आणि पुस्तकं दिलं. त्या पुस्तकामध्ये मी सावित्रीबाई फुले, महात्मा फुले यांच्या पुस्तका खूप मोठ्या प्रमाणात वाटलं आणि ते जर एवढ्या मोठ्या शाळा काढू शकतात आणि मी जर एक शाळा काढली तर माझ्या मनामध्ये एक कल्पना आणि एक प्रेरणा निर्माण झाली सावित्रीबाई फुलेच्या याच्या- याच्यातून आणि मी हे शाळेचे स्वप्न पाहण्यासाठी अ, शाळा एक उभारण्याचं स्वप्न पाहिलं आणि तेव्हापासून मी कामाला लागलो.
सर, आपल्या कुटुंबामध्ये तुमच्या तुम्ही जी शाळा खोलली तर तुमच्या कुटुंबामध्ये किती लोक शिक्षित होते? आजोबा पण, आजोबा, आई वडील वगैरे?
माझे आजोबा अशिक्षित होते, पण ते गावचे सरपंच झाले. माझे वडील एकदम चौथा वर्ग, आई चौथा वर्ग शिकलेली होती. पण माझ्या आजोबाचे विचार एवढे प्रेरणादायी होते की त्यांनी आमचा मुलगा मोठा व्हावा किंवा आमच्या कुटुंबात मोठा व्हावा या म- याच्यातून मला ते नेहमी प्रेरणा देत होते आणि <clears throat> माझे आजोबा या ठिकाणी प्रेरणास्त्रोत.
अ, सर, आपण या ठिकाणी जी संस्था ओपन केली आहे, याच्या आधी तुमच्या कुटुंबामध्ये कोणी संस्था स्थापन केली होती का?
अ, यामध्ये आमच्या कुटुंबात अ, कोणाचीही संस्था नव्हती अ, ना कुठंही मला वारसा नव्हता. मी एकदम माझ्या आजोबाची फक्त दीड एकर शेती होती. दीड एकराच्या शेतीच्या भरोश्यावर माझे आजोबा आमचं कुटुंब अ, पालत होते. पण मला माझ्या आजोबाचं खूप योगदान लाभलं आणि त्या प्रेरणेतून मी हे शाळा उभी करण्याचे स्वप्न पाहिलं.
सर, मग आता एवढी मोठी बिल्डिंग वगैरे आणि तुमच्या कोणी वारसा नसताना आपण की कशा पद्धतीने याच्या शाळेचं व्यवस्थापन करत आहात आणि कशा पद्धतीनं हे व्यवस्था होत आहे सर तुमच्या शाळेची?
अ, सर, शाळेसाठी मी माझ्या आयुष्यातले चोवीस तासातले चोवीस तास या शाळेसाठी अर्पण केलेले आहेत. माझ्या वडिलाची, आजोबाची जे काही शेती, वडिलोपार्जित शेतीतून जे उत्पादन मिळत आहे, त्या शेतीतून मी पूर्ण इथं आपल्याला स्वतःला झोकून घेतलं आहे. आणि आमचे काही मित्र आहेत, फुले शाहू आंबेडकरी विचारधारेचे, ते मित्र आम्हाला थोडीफार मदत करत आहेत.
तर आपण अ, सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुलेंच्या वारसानं हे शाळा ओपन करण्याचं काम केलेलं आहे, पण तुमच्या शाळेत जे विद्यार्थी आहेत त्यांना तुम्ही त्या सावित्रीबाई फुले आणि ज्योतिराव फुलेंच्या आणि कशा पद्धतीने त्यांचे विचार आणि तुमची शाळा कशा पद्धतीने डेव्हलपमेंट करणार आहात?
शाळा डेव्हलपमेंट करण्यासाठी जे महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्वप्न पाहिलं होतं की आपला शूद्र समाज, अतिशूद्र समाज शिक्षित होऊन या मोठ्या पदावर जाईल आणि त्यांना बाबासाहेबांनी सुद्धा हे सांगितलं होतं की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा आणि त्या माध्यमातून मोठे व्हा, ज्या मोक्याच्या जागा आहेत त्या बळकट करा आणि बळकवा आणि समाजाची सेवा करा. या उद्देशातून मी स्वप्न पाहिलं आणि पुढील भविष्यात मी या ठिकाणी I P S, I A S किंवा इतरत्र खेड्यापाड्यातून विद्यार्थी येतात, त्यांना उच्च शिक्षणाचं या ठिकाणी धडे मिळावे. आज तारखेला माझ्याकडे सातवा वर्ग आहे. मी पुढच्या वर्षी आठवा वर्ग सुरू करणार आहे आणि भविष्यामध्ये मला असं वाटते की A G to P G या बिल्डिंगमध्ये या ठिकाणी व्हावं आणि या खेड्यात विभागात एक उत्कृष्ट कार्य करता येईल, एवढं मी या ठिकाणी करण्याचं स्वप्न पाहत आहे.
धन्यवाद. आपण या ठिकाणी शाळेमध्ये मुख्याध्यापक आहेत, त्यांचे विचार काय आहेत आणि ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुले, आंबेडकर विचार कशा पद्धतीने ग्रामीण भागात जाऊन ते पोरं कशा पद्धतीने मोठे होतील याबद्दल आपण या संकटांनी सर्वस्व माहिती घेतलेली आहे.